म्हणजे हे ज्याला वाचायला येतंय त्यांनी हे वाचलं तरी यातून 5 हंडे यायचे.
अशी आमका जास्त काय हा हा हे संस्कृत वेगळं आहे.
नमस्कार, मी आहे kokanchiRusshali आणि आज आपण आलोय खवणे बीचवरती. तर खवणे बीचवरती आज मी मम्मी पप्पांच्या सोबत कायाकिंग करण्यासाठी आले. तर इथे जवळच एक पांडवकालीन विहीर आहे आणि असे म्हणतात की तिथे एक दगडी पाटी आहे आणि त्या दगडी पाटीवरची वाक्य जर आपण वाचली तर त्या विहिरीमधून 5 हंडे बाहेर निघायचे. आता ते सोन्याचे हंडे होते की काय असं माहिती नाही, पण ही दंतकथा असावी असं मला वाटतं आणि किंवा पूर्वीच्या काळी तसं काही असेल सुद्धा आपल्याला माहिती नाही. पण नेमकं काय आहे हे बघून घेण्यासाठी आता आपण जाणार आहोत त्या विहिरीवरती आणि हे जे काका दिसत आहेत ना, तर हे आता आपल्याला माहिती सांगणार आहेत.
त्यांच्या बाबा ते धरताले बघा. इकडं नाही, इकडं नाही.
इकडून ना?
हो ये तू भिया नको अजिबात, अजिबात घाबरू नको.
ह्याची काय माहिती आहे तुम्हाला?
आमका तर काय माहिती नाही, पण पांडवकाली ना याच्यात तर आपल्या अगोदरचे होते ते सांगत होते का अगोदर हे वाचली ना की 5 हांडे यायची.
हा, 5 हंडे यायचे. बोला.
हा समजलं ना, 5 हांडे यायची.
हा
आता काय माहिती नाही त्यातला.
हा,
हा असं आहे. अशी आमका जास्त काय हा हा हे संस्कृत वेगळं आहे समजलं की आपल्याला हे पण येत नाही, भाषा येत नाही ती.
म्हणजे हे ज्याला वाचायला येतंय त्यांनी हे वाचलं तरी यातून 5 हंडे यायचे. भाषा येत नाही ती.
खूप लोक येऊन येऊन गेले, बरेचसे लोक गेले.
हा,
जुनं कोणतरी असतो त्या काळातलं ते काच माहिती असते ना, ते सहसा कोणाची. ह्या पाणी पितो एकदम स्वच्छ पाणी हा.
स्वच्छ पाणी एकदम.
ह्याच्यात आम्ही ना ते अष्टमी बघा गोकुळाष्टम असता त्या बोटला मी हय विसर्जन करतो माती, कारण आमच्याकडे ती गोकुळ अष्टमी कृष्ण ना पूजन लावतो ना सकाळी सकाळी.
हो, दगड हे आहेत ना, लूज आहेत.
हा हा.
काकांनी सांगितलेल्या माहितीनुसार ही पांडवकालीन आणि जुनी विहीर आहे आणि या दगडी पाटीवरती कदाचित मोडी लिपीमध्ये काहीतरी वाक्य आहेत आणि ती ज्याला वाचता येतील त्यानं जर ती वाक्य वाचली तर या विहिरीमधून 5 हंडे बाहेर निघत होते असं त्यांचं म्हणणं आहे. पण जे काही असेल ती ही स्टोरी किंवा दंतकथा, तर पण या सगळ्या दंतकथांमुळे कुठेतरी या अशा जुन्या वास्तूंचं, विहिरींचं एक जतन केलं जातं आणि गावकऱ्यांनी ही विहीर जपलेली आहे आणि सोबतच म्हणजे अगदी ती दगडी पाटी देखील त्यांनी जपून ठेवली आहे. या गोष्टीचं मला कौतुक वाटलं. आणि तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण कोकणातल्या अशा बऱ्याच नवनवीन आणि वेगळ्या गोष्टी मी घेऊन येत असते आणि तुम्हाला या सर्व गोष्टी माझ्या चॅनलवरती पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आणि जर तुम्ही खवणे बीचवरती आलात तर इथे नक्की व्हिजिट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.